वंचित आघाडीकडून मविआला पंचवीस विविध मुद्द्यांचा मसुदा पाठवण्यात येणार आहे. आरोग्य, शिक्षण, कायदा सुव्यवस्था, दलित आदिवासींचे प्रश्न, रोजगार, सामाजिक सलोखा या सर्व गोष्टींचा या मसुद्यामध्ये समावेश असणार आहे आणि हाच मसुदा मविआला वंचितकडून पाठवला जाणार आहे आणि याच मसुद्याच्या आधारे वंचित ही मविआ सोबत लोकसभेच्या निवडणुका लढणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे. ओमकार, वंचितकडून मविआला आता पंचवीस विविध मुद्द्यांचा एक मसुदा पाठवला जाणार आहे, काय अधिकची माहिती आहे या संदर्भातील?
प्रथम या आधीच्या बैठकीला बाळासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित होते आणि बाळासाहेबांनी यामध्ये महत्वाचे पाच मुद्दे मांडलेले होते, ते अप्रूव्ह झाले. पण आताच्या घडीला एक म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि त्याआधी नव्याने आता प्रस्ताव तयार करण्यात आलाय. यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, या जे ॲग्रेरियन म्हणजे शेतीच्या संदर्भातले विषय होते, एम एस पीचा विषय होता किंवा एपीएमसी जो कृषी उत्पन्न बाजार समितीचा ऍक्ट आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी आदिवासींचे प्रश्न, दलितांचे प्रश्न, रोजगार आणि सामाजिक सलोखा या सगळ्या संदर्भात एक नव्याने मसुदा तयार करण्यात आलाय आणि हा यातले जवळपास पंचवीस मुद्दे आहेत, हे मुद्दे प्रोव्हाइड केले जातील आणि त्यानंतर त्याच्यावरती महाविकास आघाडीची नक्की काय भूमिका आहे ही भूमिका समजून नंतर या बैठका सगळ्या पुढे जातील.
नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.